नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे वीस जून दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे हळद बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये हळदीची आवक आणि दरांमध्ये काय बदल झालेत याचा सविस्तर आढावा आपण घेऊया. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लोहा एकूण आवक अठरा क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार तीनशे, सर्वाधिक दर दहा हजार नऊशे तर सर्वसाधारण दर राहिला दहा हजार चारशे. पुढील बाजार समिती जिंतूर एकूण आवक दहा क्विंटल, कमीत कमी दर अकरा हजार पाचशे, सर्वाधिक दर बारा हजार रुपये तर सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे. पुढील बाजार समिती सेनगाव एकूण आवक एकशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर अकरा हजार रुपये, सर्वाधिक दर बारा हजार दोनशे तर सर्वसाधारण दर अकरा हजार तीनशे. पुढील बाजार समिती आहे हिंगोली एकूण आवक एक हजार सातशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार आठशे, सर्वाधिक दर बारा हजार आठशे तर सर्वसाधारण दर अकरा हजार आठशे. पुढील बाजार समिती वाशिम एकूण आवक तीन हजार क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार तीस रुपये, सर्वाधिक दर बारा हजार नऊशे पन्नास तर सर्वसाधारण दर राहिला अकरा हजार एकशे पन्नास रुपये. पुढील आणि शेवटची बारा बाजार समिती सांगली एकूण आवक चारशे वीस क्विंटल, कमीत कमी दर अकरा हजार पाचशे, सर्वाधिक दर पंधरा हजार दोनशे तर सर्वसाधारण दर तेरा हजार पाचशे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे बाजारभाव विषयीची माहिती. आशा आहे की हा तुम व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी बांधवांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला दररोज महत्त्वाचे अपडेट मिळत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान आणि आपला दिवस शुभ जावो.